नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिलीच एकादशी आहे. ज्याप्रमाणे कार्तिकी एकादशीचं व्रत आपण केलं होतं त्याच पद्धतीने उत्पत्ती एकादशीचं व्रतसुद्धा आपल्याला करायचं आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि याच दिवसापासून एकादशी व्रताला सुरुवात झाली. एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये पवित्र आणि सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते आणि उत्पत्ती एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आपल्याला उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळीच आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे 24 तासात नष्ट होईल. तर हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.